मुर्दाबाद मुर्दाबाद, भारत माता की, भारत माता की.
वंदे वंदे, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. भारत माता की, भारत माता की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आठवले साहेब तुम आगे बढ़ो, आठवले साहेब तुम.
आज दौंड शहरामध्ये व तालुक्याच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले या पक्षाच्या पक्ष आयोजित भारत जिंदाबाद यात्रेचं नियोजन करण्यात आले आले आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री यांनी आदेश दिल्यानंतर भारतभर भारत जिंदाबाद यात्रेचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आयो यात्रा आयोजित केली आहे व दौंड शहर व तालुक्याच्या वतीने या यात्रेला चांगला सगळे पदाधिकारी व सगळे आमचे सहकारी महिला असतील, सगळे आमचे युवक असतील, त्यांनी सगळ्यांनी पाठिंबा चांगला देऊन आणि तिरंगाच्या एक रॅलीसाठी सगळ्यांनी सहभागी होऊन त्या शोभा वाढवल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे सर्वांचं.
जय भीम, नमो बुद्धाय. आज दौंड शहर व तालुका यांच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच नरेंद्र मोदी साहेब तसेच आमचे लाडके आठवले साहेब यांच्या आठवले साहेबांच्या आदेशानुसार आम्ही ही यात्रा काढलेली आहे. यात जे जे पण पुलवामामध्ये अटॅक झाल्यानंतर जे गेलेले लोक आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व तसेच ज्यांनी अगदी स्वतःच्या जीवावर उदार होऊन ज्या त्या ठिकाणी ज्या आमच्या सैनिकांनी त्या ठिकाणी जो पराक्रम दाखवला त्यांच्या सन्मानार्थ आज ही यात्रा काढलेली आहे. तर सर्वांनी ह्यामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व भारतवासियाकडनं ह्या सर्व सैनिकांना आम्ही सन्मान सन्मानार्थ त्यांचे आभार मानतोय. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय, नमो जय भीम. आज या ठिकाणी आपण पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतभर आपण ही भारत यात्रा काढतोय. जो पुलवामा येथे जो आतंकवाद्यांनी जो हिंदूवरती जो अटॅक केलेला आहे त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व भारतवासियांचा एक बदला म्हणून आपल्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जे सिंदूर ऑपरेशन जे यात्रा काढली आणि आमचे पक्षाचे माननीय नामदार केंद्रीय मंत्री आठवले साहेब यांच्या आदेशानुसार सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी आदेश दिले की सर्व भारतभर आपण ही यात्रा काढून, सिंदूर ऑपरेशनची यात्रा काढून जो खरा न्याय आपल्या भारतीयांना जो मृत्युमुखी पडले पुलवामामध्ये त्यांना मृत्यू मृत्युमुखी पडलेल्यांना ही खरी भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल. म्हणून आपण आपल्या भारत देशाचा जो अभिमान आहे आपला, म्हणजेच हा भारत तिरंगा, हा तिरंगा हातामध्ये घेऊन आपण संपूर्ण शहरामध्ये ही जी यात्रा काढली, या यात्रेला सर्व पदाधिकारी, महिला वर्ग उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक असं स्वागत करतो आणि आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
सर्व.
जम्मू काश्मीरमधील पुलवामा या ठिकाणी पाकिस्ताननं अचानकपणे अंधाधुंद गोळीबार करून आमचे भारतीय नागरिकांवर हल्ला केला. तर मी आमच्या महिला व या महिला नसून वाघिणी आहेत, दोन महिला पाकिस्तानला भारी पडल्या, त्यांनी रातोरात पाकिस्तानचा सुपडा साफ केला. आणि ह्या यात्रेच्या माध्यमातून मी पाकिस्तानला एक इशारा देतो की तुमचं जेवढं सैनिक आहे तेवढे आमच्या देशात कैदी आहेत, ते जर तुमच्यावर सोडले तरी एका दिवसात साफ पाकिस्तानचा सुपडा साफ होईल. आणि दुसरी गोष्ट सांगतो, तुमची जेवढी लोकसंख्या आहे तेवढी पोरं आमची पोलीस भरत्या करतात. म्हणजे ह्या गोष्टीचा विचार करून इथून पुढे हल्ला करताना किंवा काय असेल तर विचारपूर्वक करा. आम्ही कुणालाही कमी नाही. या सिंदूर ऑपरेशनचा पुनर्वापर आम्हाला करावा लागेल असं काही करू नका, असा इशारा मी पाकिस्तानला या माध्यमातून देतो. भारत जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. आणि सिंदूर ऑपरेशन केलेल्या सर्वच सैनिकांचा आणि त्या दोन महिला भगिनी ज्यांनी हा सिंदूर ऑपरेशन यशस्वी केलं त्यांचं पुन्हा एकदा या माध्यमातून मी अभिनंदन करतो. व रोहित कांबळे यांनी ही यात्रेचं नियोजन केलं, यांच्या माध्यमातून मी त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो.
भारत माता की जय. पाकिस्तान.
जय भीम, जय संविधान.
असं आहे ना, असं सगळे असं आहे ना, त्यांना म्हणा असं आहे ना.
आज पुलवामा पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध म्हणून आज भीम आपलं भारत भारतभर यात्रा आदरणीय आठवले साहेबांच्या आदेशाने व आदरणीय महिला आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या सीमाताई आठवले यांच्या आदेशाने आज आम्ही सर्व तालुका पदाधिकारी, जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र सर्वच पदाधिकारी आज इथं एक भारताचा अभिमान व स्वाभिमान हे दाखवण्यासाठी आज आम्ही ते भारत दौरा म्हणजे पूर्ण भारत देशामध्ये ते चालू आहे.
हो साहेब, असं या, असं या ना पलीकडं.
परंतु आज आपल्या दौंड तालुक्यामध्ये सुद्धा दौंड तालुका अध्यक्ष रोहित रोहित रोहितजी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सगळ्यांनी इथं येऊन आज पाकिस्तानचा हा निषेध केलेला आहे. आणि पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे निष्पाप व जे वीर सैनिक आपले मरण पावलेले आहेत त्यांना आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी व Republican party party India party of इंडियाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते व इथेच थांबते. जय भीम, जय संविधान, जय भारत.